नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे लाईफ ऑफ फ्रीडम या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय असा आहे की mutual Fund. तुम्ही mutual फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय, पण हे समजत नाही की कोणता फंड आपण निवडावा आणि कमी खर्चातून जास्त परतावा कसा मिळवावा. तर आजचा हा व्हिडिओमध्ये आपण हा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत. आज आपण एक असा फंड बघणार आहोत की त्यामध्ये तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त परतावा मिळतो. तर कुठला आहे हा फंड, बघूया आजच्या या भागात. बऱ्याच फंड्समध्ये भरपूर रिटर्न्स भेटतात आणि त्यांचा खर्चही जास्त असतो, पण आपल्याला त्यामध्ये कन्फ्युजन होत असतं. तर अशा प्रकारे आजचं हे कन्फ्युजन आपण आज कमी करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की mutual फंडचे प्रकार आहेत तरी किती. कमी रिस्क, चांगले रिटर्न, त्यानंतर डायरेक्ट बेनिफिट असा या फायदा त्याच्यामध्ये आहे. एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन. तर चला बघूया मल्टी ॲसेट फंड. पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत की mutual Fund म्हणजे नेमकी काय आहे. तर मागचे माझे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपण बघितलं की mutual Fund म्हणजे नेमकी काय आहे. की mutual Fund म्हणजे की एक आपल्यासारखे जे सामान्य गुंतवणूकदार असतात तर सगळ्यांचा एक पैसा एकत्र केला जातो आणि तो वेगवेगळ्या ॲसेटमध्ये गुंतवला जातो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गुंतवला जातो. तर त्यामध्ये पहिलं क्षेत्र येतं की Equity क्षेत्र येतं, त्यानंतर शेअर Equity म्हणजे शेअर मार्केटमध्ये, त्यानंतर दुसरं आहे की बॉन्ड्स असतात, त्याच्या गव्हर्नमेंट बॉन्ड्स असतात, Equity शेअर्स असतात, Gold बॉन्ड्स असतात. तर अशा प्रकारे हे तीन प्रकारचे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, Real estate असतं, तर यामध्ये ते गुंतवले जातात. mutual फंडचे बरेच प्रकार आहेत. तर त्यापैकी आपण बघणार आहोत की Equity फंड्स म्हणजे फक्त शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली जाते. त्यानंतर Debt fund, Debt fund म्हणजे सरकारी आणि कॉर्पोरेट बॉन्ड यामध्ये ते इन्व्हेस्ट केले जातात. त्यानंतर एक तिसरा प्रकार असतो हायब्रिड फंड, त्यामध्ये Equity प्लस डेप्ट असं दोघांचं कॉम्बिनेशन यामध्ये असतं. आणि आता आपण ज्याचं विश्लेषण करणार आहोत ते आहे पुढचा multi asset fund. Mutual फंडमध्ये आपण ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट करत असतो त्यावेळेस आपल्याला बरेचसा एक कन्फ्युजन होत असतं की मी डायरेक्ट प्लॅन घेऊ की ग्रोथ प्लॅन घेऊ की ICW की डिव्हिडंडवाला घेऊ. तर अशा प्रकारचं ह्यामध्ये कन्फ्युजन माझंही झालं होतं आणि प्रत्येकाचं होतच असतं, कारण याच्यात आपल्याला डिटेल ज्ञान नसतं. तर तोही आज आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत. तर त्याबद्दल आपण काय बघणार आहोत की डायरेक्ट प्लॅन वर्सेस एक रेग्युलर प्लॅन, तर याच्यातलं नेमकी महत्त्व काय आहे त्याचं बेसिक आपण समजून घेणार. फंड घेताना आपल्याकडे दोन पर्याय असतात, एक असतो डायरेक्ट प्लॅन आणि एक असतो रेग्युलर प्लॅन. आता डायरेक्ट प्लॅन म्हणजे काय आणि रेग्युलर प्लॅन म्हणजे काय? तर रेग्युलर प्लॅनमध्ये आपण काय करतो की आपल्याला एक कोणीतरी मेडिएटर असतो, त्यामध्ये एक स्वतः त्यामध्ये कोणी एजंट असतो किंवा ब्रोकर असतो, तर त्यामध्ये त्याला काय होतं, कमिशन लागतं आणि त्यामध्ये एक्सपेन्सेस रेशिओही असतो, त्यामुळे एक्सपेन्सेस रेशिओ प्लस कमिशन असं दोघांचं मिळून त्यामध्ये कॉम्बिनेशन होतं, त्यामुळे आपल्याला खर्च थोडा जास्त जातो त्याच्यामध्ये.
त्यानंतर आता दुसरा प्लॅन आहे डायरेक्ट प्लॅन. तर डायरेक्ट प्लॅनमध्ये ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो तो म्हणजे AMC, direct mutual fund हाऊसेसमध्ये त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलं जातं. तर आपण त्या एखाद्या कंपनीच्या वेबसाईटवरती जाऊन इन्व्हेस्टमेंट करू शकतो. त्यामुळे काय होतं, आपल्याला फक्त एक्सपेन्सेस रेशिओज द्यावा लागतो, कमिशन लागत नाही. त्याच कारणाने आपल्याला रिटर्न्स हे जास्त भेटतात. सिम्पल उदाहरण आपण देऊया की 1 लाखाची आपण इन्व्हेस्टमेंट करत आहोत, तर त्यामध्ये आपण जर एक वर्षामध्ये जर आपल्याला रिटर्न बघितलं तर 12% जर रिटर्न जर धरलं तर एक वर्षाचं 1 लाखामध्ये जर 12% रिटर्न धरलं तर 10 वर्षांनी जवळपास ते 3.10. आणि वेअर ॲज जर डायरेक्ट प्लॅन जर आपण घेतला आणि ह्याच डायरेक्ट प्लॅन फंडमध्ये आपल्याला एक्सपेन्सेस रेशिओ कमी असतो, कारण आपण डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट केलेलं असतात, तर यामध्ये आपल्याला 13% रिटर्न भेटतं. जर आपण एक लमसम एक्झाम्पल घेतलेला आहे, तर 13% रिटर्न जर दिलं तर आपल्याला जवळपास त्याचं 3.4 लॅक्स मिळतात. जवळपास हा 30,000चा डिफरन्स आहे. तर हा फरक त्यामध्ये पडतो. आपण एक लाखाची एक एक्झाम्पल बघितलेलं आहे, तर आपण इन्व्हेस्टमेंट करत असताना 1 लाख नाही करत आहे, आपण SIP करतो, त्यामुळे आपण 5 वर्ष करतो, कोणी 10 वर्ष करतो, कोणी 15 वर्ष करतो. त्यामुळे ही जी रक्कम आहे ही लॅक्स करोड्समध्ये जाते. ज्यावेळेस ही लॅक्स करोड्समध्ये जाते त्यावेळेस याचा हा फायदा होतो, कमी खर्च आणि जास्त फायदा. याच्यानंतर अजून एक असतो growth plan versus IDCW. आता तुम्ही म्हणता ना IDCW म्हणजे काय, तर IDCW म्हणजेच की दर महिन्याला तुम्हाला काहीतरी रक्कम तुम्हाला मिळते आणि दर महिन्याने रक्कम म्हणजे तुम्हाला काहीतरी पैसे मिळतात त्याच्यामध्ये तुम्हाला. याच्यामध्ये IDCW म्हणजे income distribution cum capital withdrawal, हा एक त्याचा लॉंग फॉर्म आहे. तर ग्रोथ प्लॅनमध्ये जो तुम्हाला मिळालेला जो नफा असतो तो रिइन्व्हेस्ट केला जातो, म्हणजेच त्याच्यावर तुम्हाला कंपाऊंडिंग होतात, तुमचे जे पैसे असतात ते कंपाऊंडिंग होतात. आणि व्हेअरॲज जे तुम्ही डायरेक्ट आणि जो IDCW जो बोललो तर त्यामध्ये तुम्हाला दर महिन्याला इन्कम त्यामुळे मिळत असतो तुम्हाला. तर हा त्या दोघांचा फरक आहे. जो उद्देश आहे, जो दीर्घकालीन संपत्ती निर्माण करायचा असेल तर तुम्ही ग्रोथ प्लॅनच हा निवडला पाहिजे. आता वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. तर मल्टी ॲसेट फंड म्हणजे काय? तर मल्टी ॲसेट ह्या शब्दावरूनच आपल्याला कळायला पाहिजे की मल्टी ॲसेट म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये फंड्स आपले गुंतवले जातात. आता वळूया की Equity, बॉन्ड्स, त्यानंतर Real estate, Gold, commodities अशा क्षेत्रांमध्ये हे फंड्स गुंतवले जातात, आपले इन्व्हेस्टमेंट केली जाते. याचा फायदा काय होतो, मल्टी ॲसेट फंड असल्यामुळे आपल्याला जर आजची कंडिशन जर आपण बघितली तर Equity मार्केट बघतो आपण की गेल्या एक वर्षापासून Equity मार्केट खालीवर खालीवर चाललं आणि त्यामुळे रिटर्न्स हे ॲव्हरेज रिटर्न्स मिळत आहेत. तर अशा केसमध्ये आपल्याकडं हा फंड असणं फार गरजेचं आहे. त्यामुळं काय होतं, आपल्याला जे रिटर्न आहे हे चांगल्या प्रकारे भेटतात. त्यामध्ये government bonds, gold, real estate तर अशा प्रकारच्या ॲसेट्समध्ये इन्व्हेस्टमेंट केले जातात. तर आपण बघणार आहोत की यामध्ये आपल्याला कसं रिटर्न्स भेटलेले आहेत, यामध्ये कुठले फंड्स आपण इन्व्हेस्टमेंट केले पाहिजे, कुठल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट, कोणत्या फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट केले पाहिजे, त्याचा कंपॅरिझन आज आपण यामध्ये बघू. तर अशा फंडमध्ये आपल्याला डायव्हर्सिफिकेशनचा अनुभव बघायला भेटतो. त्यानंतर एक जर ॲसेट घसरलं तर दुसरं ॲसेट हे सांभाळून घेतं, त्यामुळं ही रिस्क फार कमी होते. तर अशा फंडमध्ये आपल्याला डायव्हर्स फंड मीडियम रिस्क, त्यानंतर मॉडरेट हाय रिटर्न मिळतं याच्यामध्ये, त्यामुळे हे खूप पॉप्युलर आहे याच्यामध्ये. आणि बऱ्याचशा लोकांना याच्यामध्ये काय होतं, जी सामान्य जे गुंतवणूकदार असतात त्यांना याच्याबद्दल माहितीच नसते आणि नवीन गुंतवणूकदारांसाठी तर हा एक अतिउत्तम पर्याय आहे. मित्रांनो, हे जे सर्व काही आहे एक डिस्क्लेमर म्हणून मी तुम्हाला एक एज्युकेशनल पर्पज म्हणून तुम्हाला मी हे सर्व सांगत आहे. जर तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराशी तुम्ही डिस्कशन करून त्याच्याशी सल्ला घेऊनच तुमची इन्व्हेस्टमेंट करा. हा जो इन्व्हेस्टमेंट किंवा हे जे काही मी सांगतोय हे फक्त एज्युकेशनल पर्पज आहे. तर चला बघूयात की एक वेबसाईट आहे, त्यावरती आपण कंपॅरिझन बघूया की कुठल्या फंड्सनी आतापर्यंत किती रिटर्न दिले. मित्रांनो, तुम्हाला एक व्हॅल्यू रिसर्च नावाच्या वेबसाईटवर जायचं आहे, तिथे तुम्हाला टाईप करायचं आहे मल्टी ॲसेट फंड. तर मल्टी ॲसेट केल्यानंतर आपल्याला इथे समोर दिसतंय की एक ICICI Prudential, त्याला क्लिक करायचं. तर ह्या फंडची माहिती आपल्याला इथे समोर दिसते इथे. तर हा जो फंड आहे ICICI Prudential multi asset fund म्हणून आहे, डायरेक्ट प्लॅन आहे. त्यानंतर यांनी गेल्या 3 वर्षामध्ये 21.44 रिटर्न दिलेला आहे. तर तुम्ही म्हणाले खूप जास्त झालं, 3 वर्षाचं आहे. आता मार्केट तर एक वर्षापासून काही रिटर्न देत नाही, तर आपण बघूया की एक वर्षामध्ये या फंडने किती रिटर्न दिलेला आहे. निफ्टीने पण तेवढं रिटर्न दिलेलं नाही आहे आणि कुठला FDने पण रिटर्न देत नाही एवढं. तर आज बघूया आपण की ह्या मल्टी ॲसेटने किती रिटर्न दिलेलं आहे. तर एक वर्षाचं रिटर्न बघूया आपण. हे बघा मित्रांनो, एक वर्षाचं रिटर्न आहे 10.75, जवळपास 11% रिटर्न आपल्याला एक वर्षात मिळालेलं आहे आजच्या मार्केट कंडिशनमध्ये. तर वेअर याचं आपण आता 5 वर्षाचं बघूया.
Mutual फंडमध्ये ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळेस आपल्याला लॉंग टर्म हा आपला हेतू असला पाहिजे. हे बघा मित्रांनो, लॉंग टर्म हेतू असल्याने आपल्याला इथे दिसतंय की 24.63% यांनी रिटर्न दिलेला आहे, म्हणजे जवळपास 25% रिटर्न दिलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला फायनान्समधला एक rule of 72 जर माहिती असेल तर हे जर 25% रिटर्न जर तुम्ही बघितलं तर 72 डिवायडेड बाय 25 जर केलं तर जवळपास हे 2.88, म्हणजे तुमचे पैसे जे काही इन्व्हेस्टमेंट केलेले असतात जवळपास हे 3 वर्षाच्या आत डबल होतात. आहे ना हे चांगलं? तर आता बघूया आपण की याच्या कंपॅरिझनला अजून कुठले कुठले फंड्स आहेत आणि हा मल्टी ॲसेट फंड हा कुठे कुठे इन्व्हेस्टमेंट करतो. इथे जर तुम्ही खाली गेला तर इथे तुम्हाला दिसतं याचं ॲसेट अलोकेशन कुठे केलेलं आहे आणि त्याचं वेटेज किती आहे. तर बघा, इक्विटीमध्ये त्याचं 53 पॉईंट टक्के आहे, 53.79% आहे. त्यानंतर इथे डेट फंडमध्ये 13.42 आहे, कमोडिटीजमध्ये 10.07 आहे, त्यानंतर Real इस्टेटमध्ये 1.42% आहे आणि कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंटमध्ये 21.3% आहे. त्यामुळे अशा प्रकारे हा त्याचं इक्विव्हॅलंट आहे. इथे कलर कोडिंग तुम्हाला दिसते, इथे सगळे कलर दिले, हा जो ग्रीन कलर आहे कॅश अँड कॅरी इथे दिसते तुम्हाला इथे. तर अशा प्रकारे हा इन्व्हेस्टमेंट आपली विभागली जाते, त्यामुळे आपल्याला इथे घाबरायचं कारण नसतं. आता इथे कंपॅरिझन दिसतंय, पिअर कंपॅरिझन. इथे ICICI Prudential हा पहिला दिसतो आपण सर्च केल्यामुळे, याला 5 स्टार रेटिंग आहे. त्यानंतर SBI multi asset आहे इथे, याला पण 4 स्टार आहे. त्यानंतर इथे स्टार रेटिंग दिलेलं आहे कारण हे रिव्ह्यूज घेतले जातात त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण इथे बघू शकतो त्याचा एक्सपेन्सेस रेशिओ आहे इथे. तर इथे बघा की क्वांट मल्टी ॲसेट अलोकेशन, यामध्ये आपण जर इथे बघितलं तर हा 1 इयर रिटर्न होता. तर इथे आपण आता 5 इयर्स रिटर्न बघूया. सगळ्या फंडचं कंपॅरिझनमध्ये जर बघितलं तर 5 इयर रिटर्न काय आहे ते बघूया आपण. हे बघा मित्रांनो, इथे जर तुम्ही बघितलं सगळ्या फंड्सने जवळपास इथं 24.63, 15.64, 16.80 आणि सगळ्यात जास्त रिटर्न तुम्हाला दिसतंय quant multi asset allocation fund. तर ह्या फंडनी 30.32% रिटर्न दिलेला आहे. बघा किती किती जबरदस्त रिटर्न आहे हे मार्केटमधून मल्टी ॲसेट फंडमुळे आहे. जर rule of 72 जर बघितला आणि 30% रिटर्न जर बघितलं तर तुमचे पैसे किती वर्षात डबल होतात बघायचे. जवळपास 2.4 इयर्समध्ये तुमचे पैसे डबल होत आहेत. हा फायनान्सचा rule of 72 आहे, 30% रिटर्न. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं कंपॅरिझन यामध्ये करू शकता.
आता आपण हे 5 फंड जर बघितले तर कुणासाठी कुठला फंड आहे तर याचा मी तुम्हाला एक कंपॅरिझन देतो. जर तुम्ही रिस्क घ्यायला तयार असाल तर तुमच्यासाठी क्वांट फंड हा एकदम चांगला आहे, कारण त्यामध्ये 30% रिटर्न मिळालेला आहे गेल्या 5 वर्षामध्ये. गेल्या 5 वर्षाचाच आपण बघूया डेटा. तर ज्यांना स्टेबल लॉंग टर्म आणि वेल्थ क्रिएट करायचे आहे त्यांच्यासाठी ICICI Prudential हा बेस्ट पर्याय आहे. आणि ज्यांना लो एक्सपेन्सेस हवे आहेत, मॉडरेट रिटर्न हवे आहे, तर त्यांच्यासाठी निपॉन UTI हा एक पर्याय उपलब्ध आहे. त्यानंतर जे नवीन इन्व्हेस्टर्स आहेत तर त्यांच्यासाठी ICICI Prudential आणि SBI तर हा योग्य पर्याय आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे फंड्स चॉईस करू शकता. तर अजून एक गोष्ट तुम्हाला एक बोनस टिप्स आहे याच्यामध्ये. तर एक बोनस टिप्स काय आहे ती, तर तुम्ही हे ज्यावेळेस तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता तर यामध्ये डायरेक्ट प्लस ग्रोथ प्लॅन हे घ्यायला विसरू नका. शेवटी एक तुमचं कन्क्लुजन जर मी म्हणायचं ठरलं तर तुम्हाला मल्टी ॲसेट फंड हा एक बॅलन्स फंड आहे, त्यामध्ये तुमचा portfolio बॅलन्स करतं. तर तुम्ही mutual फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल आणि त्याचबरोबर तुम्ही शेअर मार्केटमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुमचा portfolio हा बॅलन्स होतो. शेवटी कमी खर्च त्यामध्ये तुम्हाला लागतो, त्यामुळे विविध प्रकारची गुंतवणूक यामध्ये आहे, कमी रिस्क आहे, हा याचा फायदा आहे आणि आपल्याला रिटर्नही जास्त मिळतंय, हा याचा एक डबल फायदा आहे. गुंतवणूक करताना डायरेक्ट प्लस ग्रोथ प्लॅन यामध्येच इन्व्हेस्टमेंट करा. फक्त पास्ट परफॉर्मन्स बघून इन्व्हेस्टमेंट करू नका, कारण काय होतं की याच्यामध्ये आपण बघतो की यांनी एवढं टक्के रिटर्न दिलं, यांनी तेवढं टक्के रिटर्न दिलं, असं आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी ऐकायलाही भेटतं. पण आपण स्वतःचंही इन्व्हेस्टमेंट करा, स्वतःचं ॲनालिसिस करा. तर ॲनालिसिस केल्यानंतर आपल्याला कळतं की आपण कुठल्या रिस्क घेतलेली आहे, हे आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि शेवटचंच म्हणजे की आपला गोल काय आहे. आता गोल काय असतं प्रत्येकाला, कुणाचं मुलाचं शिक्षण असतं, तर मुलांचं शिक्षणानंतर त्यांचं लग्नाचं असतं, कोणाला फॉरेन टूर करायचं असतं आणि कोणाला रिटायरमेंटचा प्लॅन असतं. तर हे गोल सगळे आपण आपल्या लक्षात ठेवले पाहिजे आणि त्या गोल लक्षात ठेवूनच आपली इन्व्हेस्टमेंट आपण केली पाहिजे. मित्रांनो, सुरुवात थोडी थोडी करा, SIP सुरू करा आणि गुंतवणुकीला काळ द्या, थोडासा वेळ द्या. पैसे काय तुमचे लगेच वाढत नसतात, त्याला वेळ द्यावा लागतो, कंपाऊंडिंग व्हावं लागतं. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील माझे, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. नवीन इन्व्हेस्टर आहेत आणि ते नव्याने इन्व्हेस्ट करता आहेत त्यांच्यासाठी मल्टी ॲसेट फंड हा एक उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही कुठल्या मल्टी ॲसेट फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केलं तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहत आहे. तोपर्यंत नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.